सटाणा नगर परिषद हद्दीतील नवीन वसाहतीमधील रस्त्यांची दुरवस्था आणि त्यावर साचलेल्या पाण्याचे डबके नागरिकांसाठी मोठी समस्या. अभिमन्यू नगर आणि क्रांतीनगरमध्ये रस्त्यांवर भले मोठे खड्डे पडले आहेत, ज्यामुळे पावसाचं पाणी त्यात साचून रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आलंय. यामुळे वाहन चालकांसह नागरिकांना ये जा करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. विशेषतः अभिमन्यू नगर या ठिकाणी मुख्य रस्त्यावर खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यानं लहान मुलांना शाळेत जाताना अडचणी येत आहे. क्रांतीनगरमध्ये काही घरांच्या कंपाऊंडमध्ये पाणी शिरलंय. नागरिकांच्या मते नगर परिषद प्रशासनानं या समस्येकडे दुर्लक्ष केलंय. तातडीनं उपाययोजना करावी ही मागणी आता केली जाते आहे. नगर परिषदेत लोकप्रतिनिधी नसल्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय, असं सुद्धा नागरिकांचं म्हणणं आहे. स्थानिक संस्थांच्या प्रतिनिधींनी प्रशासनानं रस्त्यांवरील खड्डे लवकरात लवकर बुजवावे अशी मागणी केली आहे, जेणेकरून नागरिकांना होणाऱ्या त्रासातून मुक्तता मिळू शकेल.
नवीन वसाहतीतील मुख्य रस्ता अभिमन्यू नगर या परिसरात रस्त्याला मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचत असून यामुळे नागरिकांना व शालेय विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. तरी नगर परिषद प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन हा प्रश्न मार्गी लावावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.